अखेर अमरावती जिल्हा परिषदेच्या आदर्श शिक्षक पुरस्काराचं ग्रहण सोमवारी सुटलं आहे. सन दोन हजार एकवीस वीसच्या प्रलंबित असलेल्या आदर्श शिक्षक पुरस्कार वितरणाला विभागीय आयुक्त कार्यालयाकडून मंजुरी मिळाली आहे. दोन हजार एकोणीस वीस या शैक्षणिक क्षेत्रातील आदर्श शिक्षक पुरस्काराकरिता जिल्ह्यातील शिक्षकांनी प्रस्ताव सादर केले होते. जिल्हा परिषद शिक्षणाधिकारी कार्यालयाकडून सदर प्रस्ताव विभागीय आयुक्त कार्यालयाकडे अंतिम मंजुरीकरिता प्रलंबित होते. त्याला सोमवारी मंजुरी देण्यात आली. आदर्श शिक्षक पुरस्कारामध्ये चौदा प्राथमिक आणि एक माध्यमिक अशा पंधरा पुरस्काराचा समावेश आहे. चौदा तालुक्यातील चौदा शिक्षकांना आदर्श शिक्षक पुरस्काराचे वितरण होणार आहे. पाच सप्टेंबर शिक्षक दिनी हा पुरस्कार देण्यात यावा अशी मागणी काही शिक्षक संघटनांनी केली होती, परंतु पुरस्कार वितरण झाले नाही. पुरस्कार वितरणाचा मुहूर्त पुढे पुढे ढकलत तीन जानेवारी सावित्रीबाई फुले यांच्या जयंती दिनापर्यंत येऊन ठेपला, परंतु यावेळी देखील शिक्षकांची नाराजी झाली. परंतु देर आहे दुरुस्त आहे म्हणीनुसार सोमवारी आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर करण्याचा सूर्योदय एकदाच झाला, परंतु पुरस्कार कधी मिळणार हा प्रश्न अद्यापही अनुत्तरित आहे. सदर पुरस्काराचे वितरण सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिनी करण्यात यावी अशी मागणी प्राथमिक शिक्षक समितीने केली आहे.
जिल्हा परिषदचं प्रशासन शिक्षकांच्या पुरस्कारासाठी का उदासीन आहे हे आम्हाला समजायला अजूनपर्यंत मार्ग नाही आहे. दरवर्षी वेगवेगळे कारणं देऊ देऊ हा पुरस्कार सोहळा लांबतच जातो आणि मागच्या वेळेस आम्ही मागणी करू करू तो तीन जानेवारीला घेण्यात आला होता. आता तर कोरोनाचं सावट होतं म्हणून तो लांबत आला काय, पण आता काहीच कारण नाही आहे. आता मधात म्हटलं तर म्हणे आचारसंहिता आहे, आचारसंहितेचा याचा काही संबंध नाही. काय पदाधिकारी अधिकारी यांनी पुरस्कार घेऊ शकतो. जर जिल्हा परिषदचे सगळे उपक्रम राबवू शकतो आपण तर शिक्षकांचा पुरस्कार सोहळा घेण्यास काही हरकत नव्हतं. पण ही म्हणजे शिक्षकाच्याबद्दल अनास्था आहे. शिक्षकांना पुरस्कार दिला पाहिजे, त्याचं कामाचं कौतुक झालं पाहिजे, हीच चांगली त्याच्या मागचा उद्देश आहे आणि उत्तेजन मिळते. शिक्षक चांगल्या तऱ्हेनं काम करू शकतात का, त्याच्या शैक्षणिक याचं त्याच्या सामाजिक कार्याचं मूल्यमापन होते, समाजामध्ये त्याची प्रतिष्ठा वाढते. म्हणून हा पुरस्कार सोहळा पाच सप्टेंबरलाच झाला पाहिजे. पाच सप्टेंबरच हा चांगला दिवस, जर झाला नाही तर योग्य दिनी झाला पाहिजे. आता सव्वीस जानेवारीलाच झालाच पाहिजे अशी समितीची मागणी आहे त्याला.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.